मध्ये सकाळ माध्यम समूहानं पेटोपिया कार्निवलचं आयोजन केलं. यात व्हीआयपी पक्षी दाखल झालेले आहेत. बोलके स्कारलेट मकाऊ पक्षी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. हे पक्षी केवळ काजू, बदाम असा सुकामेवा आणि काही फळच खातात. या पक्ष्यांची किंमत देखील आठ ते दहा लाख रुपये इतकी आहे. मकाऊमध्ये हे पक्षी आढळतात. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस या पेटोपिया कार्निवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मासे, सरड्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती, मांजरी, कुत्रे यांचं जगभरातील दोनशेहून अधिक पक्ष्यांच्या दुर्लभ प्रजाती नाशिककरांना पाहायला मिळणार आहे.
छान आहे. आम्ही आमच्या शाळेचे विद्यार्थी घेऊन आलेलो होतो, त्यांनाही बघायला खूप छान वाटले. विद्यार्थ्यांना आजचा दिवस खूप आनंदात गेला, म्हणजे त्यांना नवीन वेगळ्या प्रजातींचे पक्षी वगैरे बघायला मिळाले.
काय काय बघितलं आता?
वेगवेगळे पक्षी आहेत, मासे आहेत, पोपट आहेत वेगळ्या प्रकारचे, ते सगळे आम्ही बघितले.
आर्यन्स वर्ल्ड स्कूल पुण्यावरून हे सगळे पक्षी आलेले आहेत. पक्ष्यांबरोबर अ, हे सगळे exotic birds आहेत आणि पक्ष्यांबरोबर आम्ही दोन टिबेटियन मॅस्टिफ असे अ, दैत्य आकाराचे डॉग्स पण आहेत, जे एकदम एक्झॉटिक आहेत आणि तुम्हाला पाहायला, हातावर घ्यायला, फोटो घ्यायला हे अ, तुम्ही येऊ शकता. यांची वैशिष्ट्य.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.